नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
केंद्रीय कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारकडून महागाई भत्त्याची थकबाकी म्हणून 34,000 कोटीहून अधिक रक्कम मिळणे बाकी आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना सुद्धा हा थकीत महागाई भत्ता मिळालेला नाही. कोविड महामारीच्या काळात हा पैसा थांबवण्यात आलेला होता. त्यामुळे आता देशभरातील केंद्रीय कर्मचाऱ्यांना या काळातील तब्बल 18 महिन्यांची थकबाकी देण्यासाठी सरकारवर दबाव निर्माण केला जात आहे. त्यासाठी विरोधी पक्षाच्या खासदारांकडून हा संसदेत प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्यावर उत्तर देताना अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी महागाई भत्त्याची थकबाकी देण्याची ही योग्य वेळ नसल्याचे म्हटले आहे. एकीकडे सरकार देशाची अर्थव्यवस्था इतक्या वेगाने प्रगती करत असल्याची वल्गना करत आहे, असे असतानाही केंद्र सरकारकडून सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना कोरोना काळातील 18 महिन्याची महागाई भत्त्याची थकबाकी दिली गेली नाहीये. याबाबत सरकारचा काय विचार आहे, असा प्रश्न विरोधी पक्षाच्या एका खासदारांनी उपस्थित केला. सदरील महागाई भत्ता कोरोना महामारीमुळे 1 जानेवारी 2020, 1 जुलै 2020 आणि 1 जानेवारी 2021 या काळात महागाई भत्त्याची रक्कम ही थांबवण्यात आलेली होती. कोरोना महामारीच्या काळात आर्थिक समस्या टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. सरकारी कर्मचारी संघटनेशिवाय अनेक संघटनांकडून याबाबत पत्र थकबाकी मिळावी म्हणून प्राप्त झाली आहे. मात्र कोरोना महामारीमुळे झालेल्या नुकसानीचा परिणाम अजूनही दिसत आहे. त्यामुळे ही थकबाकी कर्मचाऱ्यांना देण्याचा सध्या तरी सरकारचा कोणताच विचार नाही, असे पंकज चौधरी यांनी सांगितले. महागाई भत्त्याचे जवळपास हे 3 हप्ते थांबवत सरकारने 34,402.32 कोटी रुपये वाचवले. यामुळे सरकारला कोविड महामारीचा प्रभाव रोखण्यास खूप मदत झाली.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.